आलोय ऑफिस पाशी, तुम्हाला ऑफिस दाखवतो. हे दिसत असेल.
आपले फार्मर आहेत, माशासाठी विचारते.
राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke. तर नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याला जायचं होतं नेकनूरला. नेकनूरला जायचं कारण काय आहे, तर आपलं प्रीमियमचं ऑफिस आहे, तर तिथं जायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो कशासाठी जायचं आहे व काय कारण आहे आपल्याला जायचं. तर जाणार आहेत आपण इथून थोड्या वेळात. तर काल, आज रविवार आहे, तर काल साहेबाला फोन लावला, साहेब रविवारचं येऊ का? साहेब म्हणले ठीक आहे, या तुम्ही. तर आत्ता वाजले, तुम्ही बघत असताल, तर 7 वाजून 44 मिनटं झालेले आहेत. तर आत्ता मी आवरले माझं पूर्ण. तर दूध, थोडा नाश्ता करणार, दुधाचं कॅन उचलणार, गावात जाणार, दूध घालणार आणि आम्ही दोघं जण जाणार आहेत ऑफिसला. तर तुम्हाला दाखवतो ऑफिसला गेल्यानंतर काय होतंय किंवा कशासाठी जायचं. तर फायनली निघलोय आम्ही नेकनूरकडे जायला. चाललो. चला. लागलाय आता मांजरसुंबा. तर बघू शकता, अंबाजोगाई, बीड, सोलापूर पाटी होत. तर आता पोचलोय आपण मांजरसुंब्यात. तर आपण तिथे चालतो तर तिकडं काम होतं आणि आपल्याला आता सरळ जायचंय नेकनूरकड. आज रविवारचा आमच्याकडं जनावराचा बाजार असतो नेकनूरला. तर तिकडं जायचं.
तर एवढ्यात पोचलोय. तर पुढं गेल्यावर आलोय ऑफिस पाशी, तुम्हाला ऑफिस दाखवतो. हे दिसत असेल प्रीमियम चिक्स फीड. तर चला आता ऑफिस. तर चाललो ऑफिसकड. स्वेटर पडलं होतं. तर ऑफिस तर बंद दिसतंय. फोन लावला, आज रविवार असल्यामुळे बंद असते. सगळे कॅन्डन फिंडेच ठेवल्यात ऑफिसमध्ये. वर जायचं कसं? तर आलोय ऑफिसमध्ये. कोण आहे पुढं?
कोण आहे पण आतमध्ये?
कोण आहे काय मग अकाउंटंट ते म्हणले. तर आता चाललंय. तर चाललोय आता ऑफिसमध्ये. तर असं ऑफिस आहे. तर प्रीमियमचं ऑफिस आहे. आज रविवार आहे तर नाही आहे काय, म्हणजे सध्या म्हणजे वर्कर नाही आहेत, सुपरवायझर आणि ते. तर इथं एक जण भेटलेत, तर ते म्हणले देतो मेडिसिन. तर आता मेडिसिन घेतो, तुम्हाला दाखवतो मेडिसिन घेऊन जाताना. तर आलोय आता औषध इथं. दाखव. हा, Dhananjay Sontakke.
नाव काय? PPM 1 kilo सांगितले. फॉर्मेलिन 5.
हे प्रीमियमचे औषधं भरपूर आपल्या फार्मर आहेत, माशासाठी विचारतात. तर हे माशासाठी औषध आहे, ड्रॉपिंगसाठी, सर्दीसाठी.
तर अशा प्रकारे आहेत औषध.
फॉर्म्युला इथे आहे का खाली?
तर आता घेतो मेडिसिन, ते घ्यायचे आपल्याला दुरीकरणासाठी.
फॉर्म्युला खाली. 1 किलो काय?
लिक्विड खाली का?
हम्म.
चला आता खाली चाललोय. ह्या कॅनामध्ये आपल्याला लिक्विड घ्यायचंय. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. तर I hope तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर बाय मित्रांनो.